चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलाने 6 गाड्या उडवल्या, दोघांची प्रकृती गंभीर, संजय राऊतांचा गंभीर आरोप. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याच्या भरधाव ऑडीने नागपूरच्या रामदासपेठेत एकामागून एक दुचाकीसह 4 ते 5 वाहनांना धडक दिली आहे. अपघातावेळी संकेत बावनकुळे कारमध्ये नव्हता अशी माहिती मिळत आहे आणि आता या प्रकरणावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलाने 6 गाड्या उडवल्या आहेत, यातील 2 जखमींची प्रकृती गंभीर आहे असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत म्हणाले की तो कोणत्या पार्टीचा आहे याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा असो किंवा कुठल्याही नेत्याचा असो, या राज्यात 2 कायदे आहेत का? महाराष्ट्रात हिट अँड रनच्या केसेस दिवसेंदिवस वाढत आहेत. ही मोठ्या बापाची मुलं नशेत धुंद होऊन कोणालाही रस्त्यात उडवतात. या मोठ्या बापाच्या मुलांचे FIRमध्ये नावही येत नाही. या राज्यात जर कायदा एक आहे तर फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांनी नागपूरमधील हिट अँड रन केसबाबत बोलायला हवं. नागपूरमधील अपघाताची गाडी नेमकी कोणाची होती, ती गाडी कोणाच्या नावावर होती, ती गाडी कोण चालवत होतं, त्यानंतर चालकाची अदलाबदली करण्यात आली हे रेकॉर्डवर आलंय. RTO ऑफिसरने काय केलं, नंबर प्लेट का बदलण्यात आली? जर बावनकुळे आणि त्यांच्या कुटुंबियांचा या अपघाताशी संबंध नाही तर ही चोरी चपाटी का करण्यात आली, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
चंद्रशेखर बावनकुळेंचा हा विषय नाहीये. हा विषय फक्त बावनकुळेंचा आहे का, मी असं मानत नाही. या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कचरा झालेला आहे, म्हणजे कायदा दोन आहेत का? एका बाजूला नरेंद्र मोदी समान कायद्याच्या गोष्टी करतात ना, कायदा सगळ्यांसाठी सारखा, पण या राज्यात तसं नाहीये. जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर devendrafadnavis आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असत्या आमच्यावर. पण आज तुमचे प्रदेशाध्यक्षांचा मुलगा याच्या स्पष्ट दिसतो आहे. गाडी तुमची आहे बावनकुळ्यांची, गाडीनं 6 गाड्यांना ठोकर मारली, 4 लोक जखमी आहेत, त्यातले 2 अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी आहेत आणि ते जीवन मरणाशी झुंज देत आहेत नागपूरला. लाहोरी बारमधून नशेत धूत होऊन हे लोक गाडी बसले आणि गाडी चालवत गेले, गाड्या ठोकरल्या. त्यानंतर 2 ठिकाणी 2 वेळा झालं हे. CCTV footage नेहमीप्रमाणे त्यानंतर नंबर प्लेट गाडीची काढून टाकली. पहा तुम्ही, गाडीचे मालक जर बावनकुळांचे चिरंजीव का बावनकुळे आहेत, मग FIR मध्ये नाव का नाही? गाडीची मालकी तुमच्याकडे आहे, मग गाडी कोण चालवत होतं? ड्रायव्हरची अदलाबदली झाली, स्वतः गाडी चालवत होते महाशय शहजादे युवराज, पण अपघात झाल्यावर ड्रायव्हरला बसवला आणि ड्रायव्हरचं नाव घेतलं. म्हणजे ही जी रंगसफेदी चाललेली आहे, हा या राज्यातला कायदा आहे. फडणवीसजी, आपण गृहमंत्री आहेत ना, आपण शपथ घेतलेली आहे संविधानाची की मी सगळ्यांशी समान न्यायानं वागेन म्हणून. पण या राज्यामध्ये गरिबांना सामान्यांना एक न्याय आणि तुमच्या पक्षातल्या मोठ्या लोकांच्या मुलांना बाळांना त्यांना वेगळा न्याय. हा, आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार, आम्हाला अटका करणार आणि तुम्ही मोकाट सुटणार लोकांना चिरडून. हा कोणता न्याय आहे? हे कोणतं संविधान आहे? फडणवीस यांच्यासारखी व्यक्ती या राज्याच्या गृहमंत्री पदाला लायक नाही.
सर, MIM ने गठबंधन करना चाहती महाविकास आघाड़ी से, महाविकास आघाड़ी की क्या भूमिका है?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.